श्री गुरुदेव दत्त. तुम्ही वेदचर्चा करण्याचा विचार सोडून द्या. वेदांचा अभ्यास इतका मोठा आहे की तो कुणालाच पूर्ण करता आला नाही. फक्त व्यासऋषींनाच तो कळला होता. त्यांनाही तो पूर्ण करण्यास किती कालावधी लागला असेल ते सांगता येत नाही. व्यासमुनींकडे चार शिष्य होते. पैल, वैशंपायन, जैमिनी, सुमंतु. त्यांना व्यासमुनींनी वेदांचा अभ्यास शिकवला. पण तो सर्व अभ्यास कुणालाच पूर्ण करता येणार नाही म्हणून प्रत्येकाला एकेका वेदाचा अभ्यास पूर्ण करायला सांगितलं होतं. फार पूर्वी भारद्वाज नावाचे ऋषी वेदांचा अभ्यास करीत होते. पण त्यांनाही तो पूर्ण करता आला नाही. त्यांनी पुन्हा खूप वर्षे तपश्चर्या केली. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. ते म्हणाले, आपण मला सर्व वेदांचा अभ्यास पूर्ण करण्याची प्रेरणा द्या. तसे मला शिकवा. ब्रह्मदेव म्हणाले, या वेदांचा आदी अंत पूर्ण करणं ही गोष्ट कुणालाच शक्य नाही. वेद हे अगोदर न समजणारे आहेत. त्यांची मोजदादही करता येणार नाही. सांगताही येणार नाही. माणसाचे सर्व आयुष्यही तो अभ्यास पूर्ण करण्यास अपुरे पडेल. शेवटी ब्रह्मदेवांनी भारद्वाज ऋषींना तीन वेदांच्या मंत्रांचा अभ्यास करावयास सांगितला. त्याचप्रमाणे पैल शिष्याला ऋग्वेदाचा अभ्यास करण्याची आज्ञा केली. ऋग्वेदाचा उपवेद यजुर्वेद, तोही अभ्यासाला सांगून इतर तीन शिष्यांनाही निरनिराळ्या वेदांचे अभ्यास करण्यास सांगितले. व्यासऋषी म्हणाले, पूर्वी या भारतखंडात फार पुण्यशील लोक राहत होते. सर्व लोक आपापली कार्ये सत्प्रवृत्तीने करीत होते. पण पुढे काही काळाने ब्राह्मण कर्मभ्रष्ट होत गेले. पूर्वी मोठमोठे राजे लोक ब्राह्मणांची पूजा करून त्यांचा सन्मान करीत. श्रेष्ठ ब्रह्मवृद्धांना ते देवासारखे मानीत असत. दैवाधीनं जगत्सर्वं मंत्राधीनं च दैवतम्. ते मंत्रा ब्राह्मणाधीना ब्राह्मणो मम दैवतम्. असं महत्त्व त्यावेळी ब्राह्मण मंडळींना मिळत होतं. पण तो काळ पालटला. हीन जातीपुढेही ब्राह्मणांचा मंत्रघोष सुरू झाला, केवळ पैशासाठी. तुम्ही दोघेही ब्राह्मण चतुर्वेदी म्हणवता, विद्वान लोकांबरोबर चर्चा करता, त्यांच्याकडून जयपत्रे मागता, यातून मिळवणार काय? तुम्हीच तुमची स्तुती करता. त्रिविक्रम भारतीशी जयपत्र मागून तुम्ही मिळवणार काय? हा नाद तुम्ही सोडून द्या व स्वस्थपणाने घरी जा. तरीही त्या ब्राह्मणांना स्वामींचा तो उपदेश पटला नाही. त्यांचा दुराग्रह कमी झाला नाही. हटवादीपणा सुटला नाही. स्वामींची थोरवी त्यांना कळलीच नव्हती. पण पुढे स्वामींनी दाखवलेला चमत्कार पाहून मात्र त्या दोघांची पुरी बोबडी वळली. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात तेच खरं. श्री गुरुदेव दत्त.